शहरातील सिडको पोलीस ठाणे हद्दीत कौटुंबिक वाद आणि प्रेम प्रकरणातून एकाचा खून करण्यात आला होता. कोणाचाही काही वाद असेल तर तो कायदेशीररित्या सोडवला गेला पाहिजे. हिंसा करणे हा त्याला उपाय नाही आणि त्यामुळे कोणतेही गैरकृत्य करू नये, अन्यथा पोलीस तुम्हाला सोडणार नाही, असं पोलीस उपायुक्त नवनीत काँवत म्हणाले आहे.
हे सगळ्यांना, हे जेवढे लोक माझी हे व्हिडिओ बघत असेल, आमचे छत्रपती संभाजीनगर शहर पोलीसची व्हिडिओ बघत असेल, सगळ्यांना मी अनुरोध करतो की तुमच्या व्यक्तिगत, तुमच्या पारिवारिक काही इश्यू असेल, नवरा बायकोची पटत नसेल, कोणी तुम्हाला शिव्या दिलेली असेल, कृपया करून हे मर्डरसारखे गुन्हेचा तुम्ही सोचू नका. तुम्ही मर्डर केले तो सिम्पलसा मॅथमॅटिक्स आहे की पोलीस कोणालाही आरोपीला सोडणार नाही. हा गुन्हेमध्ये आम्ही पाचही पाच आरोपी 24 तासच्या आतमध्ये त्यांना अटक केले. आरोपीला शिक्षा भेटणार, पण आरोपी एक पक्ष झाला. आरोपीला जुडून त्यांची फॅमिली, त्याचा मुलगा, त्याची मुलगी, त्याचे आई, आजोबा, वडील, पूर्ण कम्युनिटी, सगळे लोकांची बदनामी होतात. तो तुम्ही तो जेलमध्ये जाणारच आहे, पण बाकी हे बघा की तुमचा जो पूर्ण परिवार आहे त्यांना पण तिची जो इश्यूज आहे, त्याची परेशानी त्यांना पूर्ण आयुष्यपर्यंत त्याची परेशानी असणार. तर कृपा करून तुम्ही हा एक्स्ट्रीम स्टँड घेऊ नका. शासनाने, गव्हर्मेंटनी भरपूर पॉलिसीज केलेली आहे. फॉर एक्झाम्पल, हे केसमध्ये नवरा बायकोची पटत नव्हती तर त्यांनी सिव्हिल कोर्टाची सल्ला घेतली पाहिजे होती, किंवा आमचा जो भरोसा सेल आहे, भरोसा सेलचे ते मदत घेऊ शकत होते. हे सगळं करून आम्ही काहीतरी सोल्युशन काढलेले असते. आता त्या नवरा त्याचा मर्डर झालेला आहे, बायकोला आम्ही अटक केलेला आहे, त्याच्यासोबत त्याचा जो लवर होता त्यांना पण अटक केलेला आहे, पण त्यांची पूर्ण फॅमिली अफेक्ट झालेली आहे आणि ते फॅमिली मिळून 50-60 लोक, माहीत नाही किती लोक असणार. तो हा असा प्रकारचा क्राईम फक्त त्यांना अफेक्ट करत नाही, त्यांना इफेक्ट करतो आणि मिळून बाकी लोकांना पण अफेक्ट करतो. सगळे लोकांना मी अनुरोध करतो की एक्स्ट्रीम स्टँड तुम्ही घेऊ नका. आमच्याकडे यावा, आम्ही तुमचं समाधान करणार, पण एक्स्ट्रीम स्टँड घेऊ नका.